कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये दरवर्षी भयावह पूर परिस्थिती निर्माण करणारा अलमट्टी धरणाची उंची वाढीचा निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. या मागणीसाठी अलमट्टी धरण उंची वाढ विरोधी सर्वपक्षीय संघर्ष समितीच्या वतीनं दिनांक 18 मे रोजी अंकली टोल नाका येथे चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण शिरोळ तालुका दुपारपर्यंत कडकडीत बंद ठेवून सर्व नागरिकांनी त्यांच्या वाहन गाड्यांच्या ताफ्यासह आंदोलनस्थळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि हे आंदोलन यशस्वी करावं असं आवाहन संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आलं. श्री दत्त कारखाना कार्यस्थळावरील सांस्कृतिक सभागृहामध्ये ही सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. प्रारंभी श्री दत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी सर्वांचं स्वागत केलं. जनतेने अलमट्टी धरण उंची वाढीप्रश्नी जिद्दीनं आणि चिकाटीनं विरोध करायचा आहे. खुल्या मनानं सर्वांनी एकत्र येऊन सरकारला जाग येईल असं आंदोलन करण्याचं आवाहन केलं. माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी 2005 सालापासून आलेल्या महापुराची कारणं कोणती आहेत याचं उत्तर तज्ज्ञांनी व सरकारने देणं आवश्यक असून महापुराचं नुकसान होताच कामा नये असा अंतिम लढा देण्यासाठी जाती, धर्म, पक्षीय पातळी असून दूर राहून एकत्रितपणे लढा उभारण्याचं आवाहन केलं. रजनीताई मगदूम, सावकार मादनाईक, सुनील इनामदार, रावसाहेब आलासे, वैभव उगळे, बाबासाहेब नदाफ, धनाजी चुडमुंगे, सर्जेराव पवार, सर्जेराव पाटील आदींनी महापुराच्या कारणासंदर्भात सरकारने तात्काळ अभ्यास करून महापूर येणार नाही आणि अलमट्टीची उंची वाढू नये यासाठी शासकीय व न्यायमार्गानं काम करण्याची गरज असल्याचं सांगितलं. या प्रश्नावर सर्वांनी एकजूट असल्याचं स्पष्ट केलं. चंद्रशेखर कलगी यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी अमरसिंह पाटील, महेंद्र बागे, दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील, शरदचंद्र पाठक, चंगेजखान पठाण, रमेश शिंगे, दिगंबर सकट, अरुणकुमार देसाई, शेखर पाटील, अशोकराव कोळेकर, राजू आवळे, विश्वास बालिघाटे, धनाजी पाटील नर्देकर, शैलेश आडके, आदम मुजावर, किरण भोसले, अरविंद धरंगुत्तीकर, चंद्रकांत जाधव गुनकीकर, रामचंद्र शिंदे, दिनेश कांबळे यांच्यासह दत्तचे सर्व संचालक, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, पूरग्रस्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
घेऊन आज मिटिंग या ठिकाणी झाली आणि त्यावेळेला असं ठरलं या मिटिंगमध्ये की 18 तारखेला तालुका बंद ठेवायचा आणि जास्तीत जास्त लोकांनी अंकलीच्या तिथं पुलावरती येऊन आंदोलन करायचं, चक्का जाम करायचं की जेणेकरून सरकारला जाग येईल आणि सरकार याच्याबद्दल लक्ष घालून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचे थांबवतील अशा पद्धतीची या ठिकाणी चर्चा झाली आणि सर्व लोकांनी जास्तीत जास्त जमण्याच्या दिशेनं आवाहन केलं गेलं आहे.